महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील आरसीएफ कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिवसेनेतर्फे आज तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. आरसीएफ प्रकल्पासाठी जमीन गमावलेल्या एकशे चाळीस प्रकल्पग्रस्तांना कंपनीच्या सेवेत सामावून घेण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं असून शेकडो शिवसैनिकांनी अलिबाग रेवस मार्गावर वाहतूक ठप्प करून ठेवली आहे. आरसीएफ प्रकल्पग्रस्तांच्या रोजगाराचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. अनेक वेळा निवेदनं देऊनही समस्या सुटली नसल्याने आज शिवसेनेने थेट रस्त्यावर उतरून भूमिका घेतली. प्रकल्पग्रस्तांना तातडीनं नोकऱ्या देण्याची मागणी शिवसेनेनं यावेळी केली. दरम्यान या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र दळवी यांनी जिल्हा प्रशासनाशी चर्चेचा धागा सुरू केला असून समस्येच्या तोडग्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयात तातडीची बैठक सुरू असून आंदोलनाला तोडगा काढण्यासाठी मार्ग शोधला जात आहे. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. प्रकल्पग्रस्तांच्या न्याय मागणीबाबत प्रशासन कोणता निर्णय घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.